हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खास वयात येणाऱ्या मुलींसाठी आहे. टीनएज एक असं वय आहे जेव्हा तारुण्याची चाहूल लागते, मात्र त्याचवेळी मासिक पाळी येणे, शरीरातील बदल यामुळे चेहरा अधिक खराब होऊ शकतो. अशा वेळी त्वचेची अधिक काळजी घेणे खूप गरजेचे आहे. टीनएज अर्थात 13 ते 19 हे वय. सगळ्याच गोष्टीत मुलं आणि मुलींना जपावं लागतं, त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यावे लागते आणि त्यामध्ये त्वचेची काळजी अधिक प्रमाणात घ्यावी लागते. या वयामध्ये शरीरात हार्मोन्स बदल होतात आणि त्याचा परिणाम आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतो. अचानक चेहरा निस्तेज होणे, चेहऱ्यावरती मुरूम येणे, पिंपल्स येणे, तेलकट चेहरा होणे किंवा कधीकधी तर कोरडा चेहरासुद्धा दिसायला लागतो. घाम येणे, त्याचा वास जास्त प्रमाणात येणे, शरीराची उंची झपाट्याने वाढणे, काहींना तर अचानक वजन वाढल्यासारखं वाटतं. तर हे जे सगळे बदल आहेत ना, हे अगदी नैसर्गिक आहे. पण या काळामध्ये जर आपण योग्य स्किन केअर आणि हेअर केअर रुटीन जर ठेवलं तर आपली त्वचा आणि केस दोन्ही हेल्दी आणि नैसर्गिक सुंदर दिसायला लागतील. म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे काही सोपे आणि सेफ प्रोडक्ट जे तुम्ही डेली रुटीनमध्ये वापरू शकता. तर हे ते चेहरा वॉश करण्यासाठी मी एक फेस वॉश दाखवलेला आहे, Himalaya फेसवॉश. अगदी कोणत्याही स्किनला, म्हणजे तुमची ड्राय स्किन असो, ऑइली स्किन असो किंवा कॉम्बिनेशन स्किन असो, कोणत्याही स्किनला सूट होईल असा हा फेसवॉश आहे आणि आपल्या खिशाला परवडेल त्या किमतीमध्ये मिळून जातो. जर तुम्हाला घरगुती नैसर्गिक पद्धतीने तुमचा चेहरा क्लीन करायचा असेल तर आठवड्यातून एकदा असा फेस पॅक तुम्ही तयार करू शकता. याच्यामध्ये मध घेतले, मसूर डाळीची पावडर तयार करून ठेवली तर ती एक चमचा, तांदळाचे पीठ तुम्ही घेऊ शकता, कॉफी घेतले, कस्तुरी हळद ती घ्यायची, नाहीतर मग नॉर्मल हळद घेतली तरी चालते. तर असा एक फेस पॅक आठवड्यातून एकदा तयार करून तुम्ही तुमच्या मुलींना देऊ शकता वापरायला. एक घरगुती नैसर्गिक पद्धतीने स्किनची काळजी अशी सुद्धा घेता येते, त्याची सवयसुद्धा त्यांना लागून जाईल. तर आज ना सुट्टीचा दिवस होता म्हणून मी माझ्या मुलगीला असा हा फेस पॅक तयार करून दिला आणि ती तिच्या चेहऱ्यावरती अप्लाय करते. तर हे जे सगळं साहित्य घेतलं आहे ना, हे घरगुती नैसर्गिक साहित्य आहे, याचा साईड इफेक्ट काहीही स्किनवरती होत नाही. सतत केमिकलयुक्त प्रोडक्ट, बाहेरचं प्रोडक्ट वापरून ना स्किन निस्तेज झालेली असते, तर त्याच्यावरती उपाय म्हणून तुम्ही असा घरगुती फेस पॅक चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. मी मगाशीच सांगितलं की वयात येणाऱ्या मुलींच्या शरीरामध्ये खूप बदल होतात. मान अचानक काळी दिसायला लागते, तर कधी व्यवस्थित नॉर्मल कलरमध्ये दिसते, किंवा चेहरा अचानक काळा दिसतो, असे बदल काही ना काहीतरी होत असतात. म्हणून ना थोडंसं आठवड्यातून असा फेस पॅक बनवून द्यायचा, स्क्रबिंग करायला सांगायचं, मसाज करायला सांगायचं, म्हणजे स्किनसुद्धा ताजेतवाने टवटवीत राहते. आता मुलींना एक सांगायचं की कोणताही फेसवॉश चेहऱ्यावरती जर लावत असाल ना तर तो फक्त दिवसातून दोनदा, म्हणजे सकाळी आणि रात्री. नाहीतर मग काय होतं माहिती आहे का, आपल्या स्किनमधलं जे नॅचरल ऑइल असतं ना तर ते पूर्णपणे निघून जातं आणि चेहरा आपला ना निस्तेज कडकडीत म्हणजे एकदम कोरडा दिसायला लागतो. नॉर्मल पाण्याने चेहरा दिवसातून तुम्ही कितीही वेळा धुवा, पण जे हे बाहेरचे प्रोडक्ट वापरताना तर ते थोडं जपून वापरायचं आणि सुरुवातीपासून त्यांना एकदम कमीच वापरायला द्यायचं. जे गरजेचं आहे ना तर तेच. मोबाईलवरती वेगवेगळे व्हिडिओ बघून, वेगवेगळे प्रोडक्ट बघून त्यांनासुद्धा असं वाटतं की माझ्याकडे हे प्रोडक्ट असावे, पण काहीही घेऊन द्यायचं नाही, अगदी गरजेचं असेल तर तेच. आता आंघोळीला जाताना साबण कोणता वापरावा, तर इथे ना मी डव साबण तुम्हाला दाखवते. आता वयात येणाऱ्या मुलींची स्किन ही सेन्सिटिव्ह असते, तर त्याच्यासाठी मला तरी असं वाटतं की डव साबण परफेक्ट आहे. याच्यामुळे पूर्ण बॉडीला छान मॉइश्चरायझर मिळतं, स्किन छान मऊ मुलायम दिसायला लागते आणि होतेसुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जितके बी प्रोडक्ट मी दाखवलेले आहेत ना तर त्याचं कोणतंही प्रमोशन नाही आहे. मी माझ्या मुलीसाठी जे प्रोडक्ट वापरते ना तेच मी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेत. तर चला, शरीरासाठी महत्त्वाचं पुढचं प्रोडक्ट, जर आंघोळी वगैरे करून झाली की शरीराला मॉइश्चरायझरची गरज असते आणि याची सवय आपल्या मुलींना लावलीच पाहिजे. तर मॉइश्चरायझर म्हणून इथे मी जॉन्सन्स बेबीचं मॉइश्चरायझर दाखवते. तर खूप छान आहे, लाईटली आहे, स्मूथ आहे आणि खरं एकदम छान स्किन टवटवीत दिसायला लागते याच्यामुळे आणि एक सवय लागून जाते, शरीराला छान मॉइश्चरायझर मिळतं, मऊपणा येतो. आणि जर आपली स्किन ड्राय असेल ना तर तुम्ही मॉइश्चरायझर लावाच लावा, असं नाही की हेच लावलं पाहिजे, तुमच्या स्किनला शरीराला सूट होईल ते मॉइश्चरायझर आणून तुम्ही लावू शकता आणि तुमच्या मुलींनासुद्धा सवय लावा. जरी तुम्ही मोठे असाल आणि तुम्हाला कोणतं मॉइश्चरायझर लावायचं असेल तर तुम्ही हे मॉइश्चरायझर वापरू शकता. असं नाही आहे की हे लहान मुलांनाच वापरलं पाहिजे, मोठ्यांनीही वापरलं तरी चालतं. आता इथे मी जॉन्सन्स बेबीची क्रीम दाखवते. काहींना ना लोशन लावायला आवडत नाही, मॉइश्चरायझर लावायला आवडत नाही, मग अशा वेळेस तुम्ही क्रीम जरी लावलीत ना तरी त्याचा फायदा तितकाच आहे. जर तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्राय आहे तर तुम्ही ही जॉन्सन्स बेबीची क्रीम रात्री झोपताना लावू शकता. आणि ही जी क्रीम आहे ना तर ही शरीरामध्ये पटकन ऑब्झर्व होते, म्हणजे असं तेलकट वाटत नाही. महत्त्वाचं म्हणजे मुलींना या वयामध्ये सवय लावायची तर ती सनस्क्रीनची लावलीच पाहिजे. एखादं सनस्क्रीन त्यांच्या स्किनला सूट होईल असं आणून ठेवा. मुलींचा जास्त काळ हा बाहेरच असतो, मग ते खेळणं असो, फिरणं असो, बागडणं असो, काहीही असो, म्हणून ना त्यांना सनस्क्रीन लावायची सवय ही आपण लावली पाहिजे. तर चला आता पुढचं प्रोडक्ट दाखवते. इथे मी जॉन्सन्स बेबीचं तेल दाखवलं आहे. तर केसांसाठी सुद्धा छान आहे, एकदम स्मूथ, लाईटली आणि स्मेल तर एकदम छान. पण हे तेल कधीतरी केसांना ते लावते, तिला त्याचा स्मेल जास्त आवडतो, पण केसांना लावण्यापेक्षा ते तिच्या शरीराला जॉन्सन्स बेबीचं तेल रात्री झोपताना लावते. आता केसांच्या छान वाढीसाठी खोबरेल तेल मी तिच्या केसांना आधीपासून वापरत आले.
पण त्यासोबत बदामाचं तेलसुद्धा कधीतरी लावते. हे 2-3 तेल ना आपल्या घरामध्ये आणलेलेच पाहिजेत. आणि मी घरगुतीसुद्धा एक तेल बनवलेलं आहे, माझ्या केसांसाठी मी बनवले, तर आठवड्यातून एकदा ते सुद्धा तेल मी तिच्या केसांवरती वापरते. तर असं नाही आहे की मोठ्यांना बनवलं तर मोठ्यानेच वापरलं पाहिजे, नाही, मी माझ्या दोन्ही मुलांना हे तेल जे मी बनवलेलं आहे ना ते वापरते, कारण का नैसर्गिक साहित्यापासून हे तेल बनवले, कोणताही साईड इफेक्ट काही होत नाही. तर चला आता केस धुण्यासाठी आठवड्यातून दोनदा आपण मुलींचे केस धुतले पाहिजेत, कारण का मुली बाहेर खेळत असतात, शाळेत जातात, धुळीशी संपर्क येतो, त्याच्यामुळे केस खूप खराब होतात. अशा वेळेस केसांची काळजी घेण्यासाठी, केसांची निगा राखण्यासाठी 2 वेळा आठवड्यातून केसही धुतलीच पाहिजे. आता केस धुण्यासाठी शॅम्पू कोणता वापरायचा? फिक्स असा कोणता शॅम्पू अजून ठरलेला नाही आहे, कारण की आधी पिंकवाला सनसिल्क तिला आवडायचा, तर त्याच्यानंतर ना पॅन्टीन कॅन्टीनला गेली होती तिथून हा आणला, हा सुद्धा तिला आवडतो. आणि जास्त करून जॉन्सन्स बेबीचा शॅम्पू तिला खूप आवडतो, त्याच्याने तिचे केस ना एकदम स्मूथ होतात, मुलायम होतात, त्याच्यामुळे तो सुद्धा ती वापरते. आता इथे मी तुम्हाला गुलाबजल दाखवते. मुलींची स्किन मी मगाचपासून सांगत आले की सेन्सिटिव्ह असते, तर अशा वेळी नॅचरल ज्या गोष्टी आहेत ना त्याचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. केमिकल जितकं कमी वापरू ना तितकं त्यांच्या स्किनसाठी फायद्याचं आहे. आता हे गुलाबजल कधीतरी चेहरा धुवून झाल्यानंतर, घरातली होम रेमेडी वापरल्यानंतर चेहरा थोडासा ड्रायनेस झाल्यासारखा होतो, मग अशा वेळेस तुम्ही ना गुलाबजल किंवा ॲलोवेरा जेल वापरू शकता किंवा रात्री झोपतानासुद्धा हे 2 प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. आता मगाशीच मी तुम्हाला म्हटले की या वयामध्ये शरीरातून घाम येतो आणि त्या घामाचा खूप घाण वास येतो. जरी आपली मुलगी आपल्या बाजूने जरी फिरकली ना तरी तिच्या शरीराचा नुसता घामाचा वास आलेला असतो. मग लाईटली स्मूथ परफ्यूम किंवा बॉडी स्प्रे, अत्तर असं तुम्ही काही ना काहीतरी त्यांना आणून देऊ शकता. परत आता मेकअपचं तर बऱ्याच गोष्टी त्यांना माहिती पडतात यूट्यूबवरती व्हिडिओ बघून, मग हे पाहिजे ते पाहिजे असा हट्ट आपल्याजवळ करत असतात. तर एखादी लिपस्टिक चांगल्या कंपनीची सूट होईल अशी एखादी आणून द्यायची. चेहऱ्यावरती केस येतात, सतत आरशात बघतात आणि बोलतात की आता मला मिशी आली तर ती काढण्यासाठी मम्मी रेझर देना, रेझर देना, तर एखादं रेझर द्यावं. आणि अंडरआर्म्सवरचे केस काढण्यासाठी ते वेगळं रेझर, असं 2 रेझर आपल्या मुलगीला या वयामध्ये आणून द्यायचं. तर हे इतकं प्रोडक्ट म्हणजे स्किनची काळजी घेण्यासाठी बेसिक आणि आपल्या खिशाला परवडेल असे हे प्रोडक्ट तुम्ही आणून त्यांना द्यायचं. आपली मुलगी अजून इतकीसुद्धा मोठी झालेली नाही आहे की बाहेरचं केमिकलवाले प्रोडक्ट कितीही आणून द्या आणि वापर असं बोलायला. म्हणून हे जे जॉन्सन्स बेबीचं किंवा लहान मुलांचे जे प्रोडक्ट असतात ना ते जरी तुम्ही ह्या वयामध्ये त्यांना आणून दिले ना तरी स्किनला कोणतंही नुकसान होत नाही.
आता महत्त्वाचा मुद्दा, वयात येणाऱ्या म्हणजेच किशोरवयीन मुलींच्या शरीराची वाढ योग्य होण्यासाठी, चेहऱ्यावरती नैसर्गिक चमक येण्यासाठी जर काय महत्त्वाचा असेल ना तर तो तिचा डाएट महत्त्वाचा आहे. बाहेरचं कितीही प्रोडक्ट तिला आणून द्या, त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे. जर इंटरनली बॉडी तिची साफ असेल, स्वच्छ असेल तर त्याचा असर तिच्या स्किनवरती दिसणार आहे. मग त्याच्यासाठी दिवसातून 7, 8, 9, 10 ग्लास इतकं पाणी पिण्याची सवय तिला लावली पाहिजे. पाणी भरपूर शरीरामध्ये गेलं पाहिजे. पाण्याचं सेवन जास्त केलं तर तिचं शरीर नॅचरली टवटवीत चमकदार दिसेल. आणि आहार, आता आहारमध्ये सीझन वाईज येणारी फळं, भाज्या, कडधान्याचा वापर हा झाला पाहिजे. दुग्धजन्य पदार्थाचा वापर तिच्या आहारामध्ये झाला पाहिजे. मुलींना बाहेरचं खायची सवय कमी प्रमाणात लावली पाहिजे, कारण का एकदा जर सवय लागली ना मग त्यांना घरातलं जेवण अजिबात गोड लागत नाही, ते बाहेरचंच खाणं खावंसं वाटतं. म्हणून इथे सांगते की बाहेरचे पदार्थ कमी द्यायचे. तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ किंवा जंक फूड, फास्ट फूड याचा वापर कधीतरी त्यांना द्यायचा, पण रेग्युलर द्यायचं नाही. घरातलं जे फ्रेश अन्न आहे तर तेच त्यांना त्यांच्या आहारामध्ये द्यायचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.